नमस्कार सर्वांना, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी तळणीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक खूप खुसखुशीत आणि चविष्ट बनतात. विशेष म्हणजे सात ते आठ दिवस टिकतात ही. तुम्ही नोकरी करत असाल किंवा घाईच्या कामामध्ये हे तळणीचे मोदक तुम्ही बनवू शकता. मोदक बनवल्यानंतर ते मऊ पडतात किंवा चिकट होतात किंवा तेलात सोडल्यानंतर ते फुटतात, म्हणून असे होऊ नये म्हणून काही खास टिप्स मी या व्हिडिओ सांगितले आहेत आणि मोदकच्या कळ्या पाडण्यासाठी खूप सोपी ट्रिकसुद्धा सांगितली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला मोदकच्या पारीसाठी पीठ मळून घेऊया. एक कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप मैदा घेतलेला आहे, स्वच्छ चाळून घेतलेला आहे. दोन टेबलस्पून इथे बारीक रवा घेतलेला आहे. रव्यामुळे मोदक चांगले खुसखुशीत बनतात. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि अर्धा चमचा आपल्याला पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घातल्यामुळे मोदकला छान कलर येतो आणि मोदकचे वरचे आवरणसुद्धा चांगले चवदार लागते. तर आता बघा चांगलं मिक्स करून घेतलं आणि दोन टेबलस्पून इथे आपल्याला तूप चांगलं कडकडीत गरम करून घालायचं आहे. असं केल्याने आपले मोदक हे चांगले खुसखुशीत होतात आणि सात ते आठ दिवस जरी राहिले तरीसुद्धा ते मऊ पडत नाहीत. तर बघा असं गरम असल्यामुळे मी सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेतलं आणि आता हे बघा असं मोठी चांगली बनते आहे, याचा अर्थ की आपले मोहन हे परफेक्ट झालेलं आहे. चांगले पिठाला चोळून घ्यायचं आहे सुरुवातीला मोहन आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हा पिठाचा गोळा आहे तो जास्त घट्ट पण नाही बनवायचा आणि जास्त सैल पण नाही बनवायचा, मध्यम स्वरूपाचा आपल्याला हे पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पिठामध्ये कधीही पाणी जास्त घालायचं नाही, थोडं थोडं पाणी मिक्स करतच आपल्याला ह्या पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता की बघा आपलं हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही मी भिजवलेलं नाही. आता हे पीठ आपल्याला तीस ते चाळीस मिनिटांसाठी मुरत ठेवायचं आहे, त्यामुळे आपला रवा घातलेला आहे तो रवा त्यात फुलला जातो. आणि आता आपण सारण बनवून घेऊया. कढई गरम झाली आहे, एक चमचा तूप कढईमध्ये घातलं आहे. त्या तुपावर आपल्याला एक चमचा खसखस ही चांगली भाजून घ्यायची आहे. खसखस घातल्यामुळे मोदकच्या सारणाला छान चव येते. तर आता बघा एक मिनिटभर आपल्याला ही खसखस चांगली भाजून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम ठेवायची आहे. सतत आपल्याला चमच्याने असं हलवत राहायचं आहे, त्यामुळे खसखसही जास्त करपणार नाही. बघा आता खसखसीचा कलर चेंज झालेला आहे आणि चांगला खसखसीचा वाससुद्धा सुटला आहे. तर एक वाटी आता नारळाचा चव घालून घेऊया. हा नारळाचा चव मी खोवून घेतलेला आहे, तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता. तर आता बघा एक मिनिटभर आपल्याला हा चवसुद्धा असंच परतून घ्यायचा आहे, त्यामुळे तो थोडासा कोरडा होतो आणि मोदक हे जास्त दिवस टिकतात. इथे ओल्या नारळाच्या ऐवजी तुम्ही सुका नारळाचं खीससुद्धा घेऊ शकता.
आणि ते मोदकसुद्धा जास्त दिवस टिकतात. तर इथे मी अर्धा वाटी गूळ हा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतला. तर एक कप नारळाच्या चवसाठी अर्धा कप चिरलेला गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे आणि त्यामुळे सारण हे आपले छान एकदम बेस्ट बनतं. तर आता इथे बघा आपल्याला अजून दोन ते तीन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. गुळाला चांगलं पाणी सुटतं आणि नंतर असं परतल्यानंतर गूळ आणि आपलं हे ओल्या नारळाचं चव आहे ते एकजीव होतं. पण गुळाचं पाणी संपेपर्यंत आपल्याला सतत हे चमच्याने हलवायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय की आपल्या सारणामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही, आपलं जरा कोरडं झालेलं आहे आणि इथं जास्तसुद्धा आपल्याला परतून घ्यायचं नाही, कारण एक गुळाचा पाक तयार होऊ शकतो आणि आपलं सारण कडक बनतं. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि अर्धा चमचा आपण वेलची पावडर घालून घेतली. आणि आता इथं थोडंसं जायफळ मी घालत आहे. जायफळ घातल्यामुळे सारणाला सुगंध चांगला येतो आणि चवसुद्धा छान लागते. ते थोडंसंच आपल्याला जायफळ घालायचं आणि गॅस बंद करूनच आपल्याला वेलची पूड आणि जायफळ घालून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या सारणाला छान सुगंध येत राहतो. आणि आता हे बघा घालून झालेलं आहे जायफळ. आता हे थोडंसं हलवून घेऊया. आता इथं आपलं सारण तयार झालेलं आहे, गर गरम आहे तर आपण थंड करून घेऊ आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यामुळे ते सारण जास्त कडक बनत नाही, असं मऊसूत सारण राहतं आणि छान मऊसूत सारण असलं की मोदकसुद्धा आपले छान होतात. तर आता चाळीस मिनिट झालेले आहेत, तर आपली कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे. आपण एका परातीत काढून घेऊ. तर आता ही कणिक आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. तर इथे आपण या कणकीमध्ये रवा घातलेला आहे आणि मैदा घातलेला आहे, त्यामुळे ही कणिक आपण खूप चांगली मळून घ्यायची आहे, चांगली तिंबून घ्यायची आहे. जेवढं आपण हे कणिक मळू तेवढे आपले मोदक चांगले होतात. जेवढं आपण ही कणिक जास्त चांगली मळू तेवढे आपले ही कणिक चांगली लवचिक होते आणि मग मोदक चांगले होतात, चांगले वळता येतात आणि तेलात सोडल्यानंतर ते फुटतसुद्धा नाहीत. बघा आता ही कणिक चांगली मऊ झालेली आहे. तर आता आपण त्याचे पेढे बनवून घेऊ. एकसारखे पेढे असे बनवून घ्यायचे म्हणजे मोदक हे एकसारखे छान दिसतात. तर आता बघा एक पेढा असाच आपला आहे बनवून घेत आहे, तर त्याला असं स्क्रॅच राहिला नाही पाहिजे, म्हणजे एक एकदम आपल्या तळहातांनी चांगला असा मऊ करून घ्यायचा. त्यामुळे आपली पुरी लाटताना असं कुठेही साईडला कडेला स्क्रॅच होत नाही किंवा जर हाताला असं जास्त वळवता येत नसेल, पीठ जरा कडक वाटत असेल म्हणजे घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडा तुपाचा हातही घेऊ शकता. तूप लावल्यानंतर थोडंसं लगेच आपले हे पेढे चांगले मऊ होतात आणि तूप लावल्यामुळे लवकर सुकतसुद्धा नाहीत. आता हे सगळे पेढे मी करून घेतले. तुम्ही इथं बघू शकताय की बघा आपल्या पेढ्यांना कोणताही स्क्रॅच नाही. आता आता झाकण ठेवून देऊया आणि एक पेढा आपण आता मोदकसाठी आपण पारी लाटून घेऊया. त्यासाठी एक पेढा घेतला तर तो असाच हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि मध्येच थोडंसं किंचितसं जाड ठेवायचं आहे आणि कडेला आपल्या कडा सगळ्या पातळ करून घ्यायच्या आहेत. आणि बघा आता आपली छान पारी तयार झालेली आहे. आता त्याच्यावर सारण ठेवू. आता मी एक सोपी ट्रिक इथे सांगणार आहे की ज्यामुळे कोणीही ही हा व्हिडिओ बघून लगेचच मोदक तुम्ही बनवू शकाल. आता बघा, ही आलेली पुरी आहे ती मी आता उचललेली आहे आणि आता एका आत अंगठा घेऊन दुसऱ्या बोटाने ही आता एकावर एक अशी मी घड्या घालत आहे. ह्या बघा, सहज अशा घड्या फक्त धरलेल्या आहेत, एकावर एक घालून घ्यायच्या आणि दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने मी ते पकडून ठेवलेले आहेत. एकावर एक अशा घड्या झाल्या की बरोबर मध्ये अशा साईडला आपल्या कळ्या पडतात मोदकला आणि ते सगळे ज्या घड्या आहेत ते एकत्र करून नंतर आपला मोदक हा बंद करायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की आपला किती रेखीव सुबक असा कळीदार मोदक हा तयार झालेला आहे. आणि वरती शेंड्याला सुद्धा जास्त पीठ ठेवायचे नाही. जास्त जर पीठ राहिले तर तिथे मोदक आपला तळला जात नाही, कच्चा राहू शकतो. त्यामुळेच जेमतेमच पीठ तिथं ठेवायचे आणि जास्त कमीसुद्धा ठेवायचे नाही, नाहीतर मग आपला मोदक तिथे एखादी कळी जर पकडली गेली नाही आपल्या बोटामध्ये पही वरती त्याचं तोंड बंद करताना तरीसुद्धा मोदक फुटू शकतो. तर हे गोष्टी काही लक्षात ठेवायच्या आहेत तुम्हाला. आता इथं सगळे मोदक बघा मी असेच करून घेतलेले आहेत. आता हे मोदक आपण तळून घेऊया. तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. गोळा सोडल्यानंतर तो पटकन वरती नाही आला पाहिजे. बघा हळूहळू येतो आहे म्हणजे आपलं तेल मध्यम गरम आहे. मध्यम तेल गरममध्येच आपल्याला हे मोदक चांगले तळून घ्यायचे आहेत. तर आता तेलामध्ये एक एक मोदक करत घालून घेऊया. तर हे मोदक असं घालून झाल्यानंतर आपल्याला लगेच ते हलवायचे नाहीत. आता इथं आपण तीन ते चार मोदकच एका बॅचला आपण तळून घेऊ शकतो. तर आता हे दोन मिनिटानंतर आपल्याला वरचं जे मोदकचं शेंडा आहे तो खाली करायचा आहे, नाहीतर खालून उष्णता मिळाली की वरचं मोदक हा उघडला जातो आणि त्यामुळं मोदकचं सारण बाहेर येऊ शकतं. तर हे होऊ नये म्हणून मोदकचं वरचं बाजू ही खाली करून घ्यायची, शेंड्याची बाजू खाली करायची. मंद गॅसवरच हे चांगले मोदक आपले तळून घ्यायचे. हे बघा आता हे चार मोदक माझे तळून झालेले आहेत, मी झाऱ्यावर घेतलेले आहेत. आणि हे असे चांगले खुसखुशीत आपले मोदक हे तयार होतात. ते अजिबात तेलकट झालेले नाहीत किंवा चिकट किंवा चिवट झालेले नाहीत आणि सात ते आठ दिवस राहिले तरी सुद्धा खुसखुशीत राहतात. खायला खूप चविष्ट लागतात आणि पटकन तयार होतात. तर या गणेश चतुर्थीला तुम्ही अशाच मोदकसुद्धा बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी असे मोदक तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रे आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या varsha's cakes and artsy या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच मस्त रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.